हा प्रकल्प आहे टाकाऊपासून टिकाऊ कशा प्रकारे करता येईल. जे शेतकरी शेतात पराटी जाळतात तर ते शेतात पराटी न जाळता, शेतात जर पराटी जाळली त्यामुळे शेतकऱ्यांचे जे जमिनीवर असलेले जीवजंतू आहेत किंवा मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत ते नष्ट होतात. आणि तीच जर पराटी आपण या विशिष्ट प्रकारे या टाकीमध्ये जर जाळण्याचा प्रयत्न केला, टाकीत जर जाळली तर त्यापासून एक वेगळ्या प्रकारचा कोळसा तयार होतो, ज्याला आपण बायोचार म्हणतो. तर तो बायोचार जर आपण जमिनीमध्ये टाकला तर त्यापासून शेतकऱ्यांचे बरेचसे फायदे होतात. एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे जमिनीला जो सेंद्रिय कर्ब हा घटक आवश्यक असतो, जो दिवसेंदिवस जमिनीमधून कमी होत चालला आहे, तर तो घटक जमिनीला मिळतो. या बायोचारमध्ये तो मोठ्या प्रमाणात असतो. दुसरं महत्त्वाचं की त्या बायोचारमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असतो. जे पाण्याची निचरा लवकर होत नाही किंवा पाणी लवकर जमीन सोडून देतं, त्या जमिनीमध्ये जर हा बायोचार आपण टाकला तर त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढतं आणि सेंद्रिय कर्बही वाढतो, जी काळाची गरज आहे जमिनीला सेंद्रिय कर्ब देण्याची. तर हा बायोचार जमिनीमध्ये शेणखतामध्ये, सेंद्रिय खतामध्ये, कंपोस्ट खतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स करून जमिनीत जर आपण टाकला तर त्यापासून याचा फायदा होतो. आता हा जो प्रकल्प तुम्हाला दिसत असेल किंवा ज्या प्रकारे आपण करतोय, तर हा प्रोजेक्ट जो आहे तो आहे सिंजेंटा फाउंडेशन इंडिया आणि वराह प्रोजेक्ट अंतर्गत हा प्रोग्राम सुरू आहे. यामुळे या गावातील शेतकऱ्यांची जी पराटी आहे, जे उघड्यात किंवा उघड्या वातावरणामध्ये ते पेटवायचे, त्यामुळे वातावरणाचाही मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत होता. तर ते न करता आपण एका विशिष्ट तापमानात टाकीमध्ये जाळतोय, ज्यामुळे वातावरणाचा ऱ्हास होत नाही आणि जे जमिनीला बायोचार मिळणार आहे तो जमिनीला बायोचार पण आपण देणार आहे. तर अशा प्रकारचा हा शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प आपण इथे राबवतो आहे. आणि यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सोबत सहकारी आणि जे मजूर, यामुळे मजूर मोठ्या प्रमाणात मिळतोय, गावातील शेतकऱ्यांना मजुरी मिळतोय. ज्या ट्रॅक्टरने आपण हे बायोमास कलेक्ट केलं, जे आपण बायोमास म्हणतो, जी पराठी आहे त्याला बायोमास म्हणतो, ती बायोमास आपण इथे कलेक्ट केली तर ते बायोमास कलेक्ट करण्यासाठी जे लागणारे मजूर होते किंवा लागणारे ट्रॅक्टर होते, मेकॅनायझेशन होतं, त्यांनासुद्धा रोजगार मिळाला. इथे राबणारे मजूर आहे, रोजगार आहे, त्यांनासुद्धा गावातल्या गावात रोजगार उपलब्ध झाला. तर अशा प्रकारे सर्वांगीण विकास करणारा शेतकऱ्यांच्या हिताचा हा प्रकल्प आहे आणि त्यांच्यासाठी हा त्या प्रकारे काम सुरू आहे. तर अशा प्रकारे हा इथे बायोमास बनण्याची प्रक्रिया सुरू आहे. बायोमास बर्निंग करून बायोचार बनण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही आहे कॉन्टिक्की, याला कॉन्टिक्की म्हणतात. ही आहे कॉन्टिक्की किंवा आपण त्याला शुद्ध मराठी भाषेत टाकी सुद्धा म्हणू शकतो. ही कॉन्टिक्की आहे. कॉन्टिक्कीमध्ये आपण बायोचार, ज्याला बायोमास म्हणतो, हा बायोमास इथे जाळायचा असतो. तो बायोमास इथे बर्निंग केल्यानंतर एका विशिष्ट तापमानात तो कोळसा तयार होतो. हा जर तुम्ही बघत असेल तर हा पूर्ण प्रकारे कोळसा आहे, कुठेही राख झालेली नाही आहे. हा पूर्ण प्रकारे कोळसा तयार झालेला आहे, याला आपण बायोचार म्हणतो. तर हा बायोचार आहे. या बायोचारमुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. जे शेतकरी शेतात पराठी जाळून टाकायचे ते न करता जर आपण अशा प्रकारे बनवला तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्ब असतं, तो जमिनीत टाकला तर शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा होतो.
आणि उघड्यावर जाळण्यापेक्षा जर अशा प्रकारे एका विशिष्ट प्रोजेक्टला किंवा युनिटमध्ये किंवा हबमध्ये जर आपण अशा प्रकारे तयार केलं तर शेतकरी भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा घेऊ शकतात. आणि शेती उत्पादनामध्ये जो शेतकरी सध्या उत्पादनामध्ये कमी आहे, तर हा भारतीय शेतकरी नक्कीच कुठेतरी पुढे या माध्यमातून किंवा अशा प्रकारच्या माध्यमातून जाऊ शकतो. तर हे बायोमास आहे, याला आपण पराठी म्हणतो. ही पराठी अशा प्रकारे या टाकीमध्ये या प्रकारे जाळले जातात आणि टाकीमध्ये एक विशिष्ट टेम्परेचरमध्ये ते जाळल्यानंतर त्यामध्ये एक विशिष्ट प्रमाणात पाणी सोडून अशा प्रकारचं या टाकीमध्ये कोळसा तयार होतो. ही सुद्धा जाळलेली टाकी आहे. तर अशा प्रकारचा बायोचार इथे तयार होतो. हे टाकी आहे, ते बर्निंग होत आहे आणि हे बायोमास आहे. ठीक आहे. आणि अशा प्रकारे काही यामध्ये एक थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी सोडलं जातं. पाणी सोडून ते जो बायोचार आहे तो कूल किंवा थंड करण्यात येतो. तो पाणी ॲब्सॉर्ब झाल्यानंतर तो ऑटोमॅटिकली पाणी करून आपण मग बंद करून देतो.